बालाजी पाटील हे 16 दिवसापासून बसलाय म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना इथं येऊन थोडं बसायला जागा झाली का नाही? पुन्हा पेंडॉल मध्ये जाऊन बसाव. कोणतरी आपला हक्काचा लढा उभा केलेला माणूस दिसल्यावर आपल्याला इथे येता येऊ लागले ना. कधीही या मंडपामध्ये एवढ्यापेक्षा कमी संख्या नाही आहे 16 दिवसात. त्याच्यामुळं आपला लढा योग्य दिशेने चाललाय.
लिंक शेअर करा.
थोडं 22 वर्ष कंत्राटी काम करणाऱ्या आणि 18 वर्ष फुकट काम करणाऱ्या धनंजय नागरगोजेचं चित्र डोळ्यासमोर ठेवा. आणि तुम्ही केला 6 महिन्याचं प्रशिक्षण आणि एवढं लगेच गायकुतीवर आला होता कवा सर, कठड्यावरून उड्या मारतो, जाळ्यावरून मारतो, तिकडे जातो इकडे जातो, गेलं पाहिजे ते काका बी म्हणलेले हो बरोबर आहे म्हणलं, काल जायलाच पाहिजे होतं म्हणलेलं. आणि उद्या 150 पोराच्या अंगावर गुन्हे दाखल करून आल्यावर अशा असेल बालाजी पाटील म्हणलो, आमच्या लेकराला फसविलं तिथं नेऊन आझाद मैदानावर. हेच पालक म्हणतात तुम्ही असलं चुकीचं करायचं नाही. हा की गोंधळ होणार आहे म्हणून ग्रुपवर दिला म्हणते जिल्हाध्यक्षांना धाराशिवच्या. आता काय कमाल आहे, त्याचा सत्कार करा नागरिक, त्याचा नागरिक सत्कार करा त्या शिवाजी चौकात. त्याच्यामुळं आम्ही काळजीपूर्वक लढा लढतोय निर्विकार, तुम्ही नाराज होऊ नका.
नाही हो साहेब.
जाणीव आहे गडचिरोली आणि मुंबईतलं अंतर किती आहे आम्हाला माहिती आहे, गोंदिया आणि मुंबईचं अंतर किती आहे माहिती आहे. तेवढ्या लांबून लोक येऊ लागल्यात भेटा भावानो, तुमचं हे योगदान आणि तुमचं हे बलिदान वाया जाणार नाही हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. कसं आहे, आपणाला तेल बी गेले आणि तूप गेले, हाती धुपाटणे आले अशी म्हणायची येळ येऊ द्यायची नाही. काळजी करू नका निर्विकार, 5 महिन्याचं तर मिळविले.
कसा होणार आहे?
5 महिन्यापर्यंत लढा लढायला आपणाला आधार आहे. लढा काही आपला 100% फेल गेली नाही. दुधाचा अभिषेक त्या बाबानं केला म्हणून 5 महिन्याचा GR निघाल नाही.
GR निघालाय. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आपली उग्र भावना दाखवली आहे. आणि या आझाद मैदानावर पूर्वीचे 2 आंदोलन आणि हे आझाद मैदानामध्ये आपलं 3 तारखेला सुरू झालेलं उपोषण या सगळ्या आपल्या आंदोलनावर कळस चढवण्याचं काम केलंय. आणि तेव्हा कुठं आपल्याला 5 महिन्याचा वाढीव मुदत भेटली. पण खरं सगळ्याला तर मनातून आनंदच झालाय 5 महिन्याचा GR मिळालाय की. पण आपण शासनाला काय करणार आहोत? नाही नाही, आम्हाला ते मान्य नाही, आम्हाला ते नको आहे. आम्ही इथं आंदोलन करजेपर्यंत 38,000 प्रशिक्षणार्थी जॉईन झाले. भावानो बहिणीनो, किती हजार? मान्य नाही म्हणून तुम्ही कुठं मसनात जाता का? गेले, आंदोलन आपण केले आणि 38,000 जॉईन झाले. हे न थांबणारी प्रक्रिया आहे. सर, जनताची संख्या जास्त आहे सर, त्याच्यामुळं आपणाला जरा शासनाला नाराजी दाखवू लागलो आपण, आणि ती नाराजी दाखवण्यामध्ये आपणाला अधिकार आहे. आम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे. 5 महिन्यानंतर काय, पण ठीक आहे, 5 महिने बी वाढविलो. 6, 8 आणि 10 मध्ये काय होतंय हो? प्रवास खर्च व्हायना गेलाय, प्रवास खर्च व्हायना गेलाय आपला. त्याच्यामुळं त्याच्यात बी मानधनात वाढ करा आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या. ही शासनाला आपली उग्र भावना 5 महिन्यानंतर दाखल्यावर पुन्हा अजून पुढचे 2 वर्ष काम होत नाही. आता आपल्याला तवाच आपली बाब पोळी शिकून घ्यायची, म्हणून आपण ही कळून समजून उमजून लढाई मैदानामध्ये देऊ लागला. या महाराजाच्या तर आधी आपण डायरेक्ट दुधाचा अभिषेक देवेंद्रला घातला असता, डायरेक्ट हो. या देवेंद्रजी, आम्हाला तुम्ही 5 महिन्याची मुदत दिली वाढवून लय खूप छान केलो. आता तुम्हालाच आम्ही या महादेवाचा अभिषेक केल्यासारखं तुम्हालाच दुधाचा आंघोळ घालणार आहोत म्हणलं. पण आपणाला हे आवडलं नाही. आता आम्हाला मुदत वाढ नको आहे. आता मला सांगा, इमानदारीने सांगा, इथलं आंदोलन यशस्वी झालं नाही, त्याच्यातलं एक सुद्धा घरात बसत नाही, गुपचूप चोरून जाऊन जॉईनिंग करत. एक बी राहत नाही, एक बी राहत नाही. हे मला माहित नाही का? तरी विरोध करला त्या 5 महिन्याला. त्याच्यामुळं आता भाषण जास्त बोलाले. आपला आता जिल्हा कोणता राहिलाय? झालंय का तुमचं समाधान? म्हणजे आंदोलन असं करायचं होतं, तसं करायचं होतं, त्याच्यावर आता निर्विकारनी जरा बोलायला लावले. निर्विकार खुश झाला का नाही? नाराजी गेली का नाही?
समाधान नाही आहे सर.
समाधान नाही? GR दिल्यावर बी नाही का?
GR मिळाला तर समाधान होईल.
मग लागते 22 वर्ष लढावं लागते. 6 महिन्यातच तुम्ही एवढे बेजार झाला की आता तुम्हाला काहीतरी दुखणं लागले का काय असं वाटलं. तुमच्यावर ट्रीटमेंट करायची येणार वाटलं. लय मोठा लढा हा, सोपा नाही लढा हा. आम्ही म्हणतो तसा सोपा नाही. तुम्हाला बी कळलं, तुम्हाला बी कळलं. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या पोराची ओरड तुम्हाला लक्षात येत असेल. मला रोज 100 पोरं शिव्या देऊ लागले. तुमची का बुद्धी घाण टाकला का?
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की चाकुरकर साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्हाला माहीतच असेल की मुंबईच्या आझाद मैदानावर लगातार प्रशिक्षणार्थ्यांचं लगातार आंदोलन चालू आहे. धरणे आंदोलन ते करीत आहेत आणि त्यांनाच मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांची साथ देण्यासाठी माननीय बालाजी पाटील चाकुरकर साहेब तिथं हजर होते आणि आजच्या अपडेटमध्ये त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी रोजगार हवा आहे असं म्हटलेलं आहे आणि सरकारकडे आमची जी मागणी आहे ते आम्ही सांगितली आहे आणि आम्हाला आता तसा GRच पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास technical marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.